शिराळा विधानसभा मतदारसंघात सत्यजित देशमुखांचा विजय. मानसिंगराव नाईकांना 10,00,849 एवढी मतं मिळालेली आहेत आणि विधानसभा निवडणुकांचे निकाल समोर आलेले आहे. SANGLI जिल्ह्यात मोठा बदल झालेला आहे आणि शिराळा विधानसभा मतदारसंघात परिवर्तन झालेलं आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे असलेली जागा पुन्हा एकदा भाजपाकडे गेली आहे आणि भाजपाच्या सत्यजित देशमुख यांचा विजय झालेला आहे. शिराळा विधानसभा मतदारसंघात सत्यजित देशमुख यांनी 13,738 एवढी मतं घेतलेली आहेत, तर राष्ट्रवादीच्या मानसिंगराव नाईक यांना 10,849 एवढी मतं मिळालेली आहे. सत्यजित देशमुख यांनी 22,689 मतांनी आघाडी घेऊन विजय खेचून आणलेला आहे.
विजयाचं नेमकं कारण एक आहे की कैलासवासी शिवाराव देशमुख साहेबांची असणारी एक अनामिक अशी कर्तृत्वाची शक्ती जी आहे, त्यांचा वारसा, त्यांचे एकंदरीत त्यांनी जे समाजामध्ये योगदान दिलं आणि त्यांच्या जाण्यानंतर समाजातील असणाऱ्या सर्व घटकांच्या मनामध्ये कुठंतरी एक हुरहुर होती की त्यांच्या देखत त्यांच्या चिरंजीवांना आपल्याला विधिमंडळामध्ये पाठवता येऊ शकलेलं नाही, तर त्यांच्या पश्चात तरी काही ना काही मार्गानं आपल्याला त्यांच्या पुढच्या वारशाला किंवा विचाराच्या असणाऱ्या पताके घेऊन जाणारे जे सर्व आम्ही मंडळी आहोत त्यांना त्यानिमित्तानं विधिमंडळामध्ये पाठवण्याची संधी मिळावी. आणि खरं तसं बघितलं तर मला असं वाटतं त्या अनामिक ताकदीमुळं कैलासवासी नानासाहेब असतील, कैलासवासी विलासरावजी शिंदेसाहेब असतील आणि त्याचबरोबर आमचे इथं एक टीमवर्क आहे की आज आम्ही बघितलं तर महायुतीची आम्ही सर्व मंडळी आहोत. त्यामध्ये BJPचा मी असेल, आदरणीय सम्राटबाबा असतील, त्याचबरोबर राहुलदादा असतील, आमचे रयत क्रांती आघाडीचे सदाभाऊ खोत साहेब आहेत, सागरजी खोत साहेब आहेत आणि त्याचबरोबर आमचे महायुतीचे घटक पक्षामध्ये शिंदे सेनेचे आमचे आदरणीय भगत नानासाहेब असतील, पृथ्वी भैया असतील आणि त्याचबरोबर BJPमध्ये आमच्याबरोबर काम करणारे असणारे रणजित भैया असतील, BJPचे आमचे हनुमंतराव पाटील, आणखीन बाकीचे असणारे सर्व सहकारी, ह्या सर्व मंडळींचं टीमवर्क प्रचंड मोठ्या पद्धतीनं आम्ही निर्माण केलं. आमच्यात कोणतीही मतांतरं नव्हती आणि पुढची जी असणारी जे उमेदवार होते ते उमेदवार हवेत होते. त्यांना असं वाटत होतं की त्यांच्याकडं असणारी एक जिल्ह्यातली आर्थिक नाडी आहे, आत्ताच विद्यमान आमदार होतेच ते आणि एक कारखाना असल्यामुळं त्यांना असं वाटत होतं की यावचंद्र दिवा करो, माझ्या असणारी जी सत्ता आहे ती सत्ता कुणी काढून घेऊ शकत नाही. पण मला या निमित्तानं तुम्हाला सगळं सरकारच्या मार्फत सांगावंसं वाटतं की हे सत्ता ही सेवेचं पद आहे, जनता ही सार्वभौम आहे, जनता ही मालक आहे, जनतेला कुणी गृहीत धरू नये आणि कुणीही मोठा असला, कितीही कर्तुम असला तरी पण त्या असणाऱ्या जनतेच्या माध्यमातून त्यांना त्यांची योग्य जागा दाखवण्याची संधी ज्यावेळेस मिळते त्यावेळेस जनता दाखवते आणि तेच या निमित्तानं ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे.
लाडकी बहिणीचा फायदा राज्यात सगळ्यात झाला, आपल्याला किती फायदा झाला?
लाडकी बहीण, मी आजही तुम्हाला सांगतो विनम्रपणानं की आमच्या लाडक्या बहिणींनी, शेतकरी बांधवांनी आणि युवा मतदारांनी मला इथं या निमित्तानं माझ्या असणाऱ्या 9 तरुण पहिल्या तरुण मतदारांचे आभार मानायचे.
34,000 मतदार आहे, 34पैकी 70% मतदारांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, मला साथ दिलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, माझं दायित्व आहे उद्याच्या काळामध्ये लाडक्या बहिणींचं असणारं आर्थिक हितरक्षण, त्यांची आर्थिक उन्नती, लखपती दिदी त्यांना कसं करता येईल ते बघणे, शेतकरी बांधवांसाठी आम्हा सर्व मंडळींचा प्रयत्न आहे की कोणत्याही परिस्थितीत आज जसं आम्ही 7.5 HPची वीज बिलं माफ केलेली आहेत, पुढची असणारी 10 HPची असणारी वीज बिलाला त्याला 30% आपण सवलत देतो आहे. त्याबरोबरच उद्याच्या काळामध्ये सोलरवरती ही सगळी असणारी ट्रान्सफॉर्मर्स घ्यायचे आणि सकाळी 10 ते संध्याकाळी 5 अशी वीज देण्याच्या संदर्भातला प्रयोग आपल्या सरकारच्या माध्यमातून येत्या ह्या 8-9 महिन्यामध्ये करण्यासाठी विधिमंडळाच्या पटलावरती आम्ही जोरकसपणे प्रयत्न करणार आहोत. आणि युवा मतदारांसाठी मी सांगेन की युवा मतदारांसाठी माझं तर म्हणणं आहे की एक खिडकी योजना आम्ही काढायच्या संदर्भातलं आमचं नियोजन आहे की ज्या माध्यमातून ज्याला नवउद्यमी उद्योग काढायचा आहे त्याला उद्योगासाठी मदत, ज्याला नोकरी पाहिजे त्याला नोकरीसाठी मदत, ज्याला सरकारी सेवेमध्ये यायचं आहे त्याला सरकारी सेवेमध्ये समुपदेशन करणे, अशा पद्धतीनं ह्यांचा सगळ्यांचा विश्वास जो आमच्यावर आहे तो विश्वास आम्ही वाढवण्याचा प्रयत्न ह्या पुढच्या काळामध्ये करणार आहोत. आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, शिराळा विधानसभा मतदारसंघामधले सिंचनाचे प्रश्न असतील, पर्यटनाच्या संदर्भातले विषय असतील, चांदोलीचं आपलं असणारं व्याघ्र प्रकल्प जे आहे ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे, हेरिटेज साईट आहे ती, तिला आपल्याला उद्याच्या काळामध्ये जगाच्या नकाशावर कसं घेऊन जाता येईल आणि त्याचं मार्केटिंग कसं येईल, माझ्या डोक्यात आहे की सिंचनाच्या माध्यमातून 48 गावांना डोंगरीच्या माध्यमातून त्यांना विशेष सवलत द्यायची, तिथं असणाऱ्या भाग 2 मार्फत तिथं जे 386 कोटी रुपये आता मंजूर झालेले आहेत त्यातनं 48 गावांचा असणारा सकल भाग आहे तिथं सिंचनाची व्यवस्था करायची आणि डोंगरी भाग आमचा जो आहे त्याला पर्यटन हब करायचं आणि पर्यटन हब करून आपण पर्यटन डेस्टिनेशन आपण शिराळा तालुक्याला करायचं, तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्र असं दोन्हीचा मिलाप केला तर आमची आर्थिक उन्नती होईल. आणि मला असं वाटेल की त्याच वेळेस मी खऱ्या अर्थानं माझ्या मतदारांचा विश्वास मी सार्थ ठरू शकेन आणि मी तो सार्थ ठरवणार. 24 तास 5 वर्ष माझी कमिटमेंट आहे सर्वसामान्य बांधवांशी, माझ्या माता भगिनींशी, शेतकरी बांधवांशी, तरुण मित्रांशी, यांना कोणत्याही परिस्थितीत न्याय देण्यामध्ये आम्ही कुठेही कोणी कमी पडणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Shirala.